त्र्यंबकेश्वर तालुक्यात स्वदेश फाउंडेशन यांच्या वतीने ब्राह्मणवाडे गाव दत्तक घेण्यात आले असून या गावामध्ये येणाऱ्या काळात पाणी, आरोग्य, स्वच्छता, शिक्षण, रोजगार, बचत गट, शेतकरी गट आणि शेती या विषयांवर काम करण्यात येणार असून तसेच स्वदेश फाउंडेशन ही संस्था स्वच्छ, सुंदर, साक्षर, स्वास्थ्य आणि समृद्ध या घटकांवर काम करते. ब्राह्मणवाडे येथे मार्फत नवज्योत गाव विकास समिती म्हणून समिती तयार करण्यात आली. येणाऱ्या काळातही समिती गावात काम करणार आहे. ब्राह्मणवाडे येथे 4 दिवसात PRA हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संस्थेचे प्रतिनिधी गणेश थोरात, विजय गावित, मनोहर कांबळे, प्रकाश बोरसे, कृष्णा गोरे, मुकेश राजळे, प्रवीण जगधने या कार्यक्रमाला यांची प्रमुख उपस्थिती लाभली असून या 4 दिवसात गाव विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. याप्रसंगी गावातील कार्यक्रमाला महिला, पुरुष, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वदेश फाउंडेशनचे प्रतिनिधी यांच्या हस्ते पूजा करून गावात रॅली काढून हनुमान मंदिर येथे कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस शाळकरी मुलींनी स्वच्छतावरती पथनाट्य सादर केले. तसेच हा पुरुषांची प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ब्राह्मणवाडे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, जिल्हा परिषद शाळेचे तसेच माध्यमिक विद्यामंदिर शाळेचे सर्व शिक्षक वृंद तसेच नवज्योत गाव विकास समिती सदस्य, सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग व बालगोपाळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.